नमस्कार वायटी फॅमिली. तर पहा, मी आज आलेली वटपौर्णिमेसाठी आणि इकडं गार्डनमध्ये आलेली वटपौर्णिमेला. तर पहा किती गर्दी आहे इथं गार्डनला. इकडं पहा फोटो सेशन चाललेलं आहे वहिनीचं आणि त्यांचं. इकडं बघा, त्या आता लास्ट आहे आता. आणि ह्या बघा आमच्या मॅडम इकडं बघा पोज करतायत फोटोसाठी. काय इकडं पहा, इकडं गर्दी, इकडं पूजा केलेली आहे आता मी. तर खूप गर्दी आहे आता इकडं, सगळीकडं फोटो सेशन चालू आहे. तुम्ही पहा, आता ह्या पहा.
मम्मी, मला गाडी पाहिजे. एक काम करा ना, तुम्ही काम करा मोबाईल.
इकडं पण बायकाचं सगळीकडं फोटो सेशन चालू आहे आणि अशा याच्यात तर बायकाच्या साड्या, ज्वेलरी बघायला मजा येते. आणि इकडं पाहतो गार्डन.
हा, सिंगल का तुमचे का?
थांबा, आता मी तुम्हाला दाखवते पलीकडच्या साईडने.
माझ्या मोबाईलमध्ये पूर्ण से तुझ्या मोबाईलमध्ये.
इकडं पहा, ओटी भरतायत बायका. ते सातारकडच्या बायका ओटी भरतायत. ज्या सातारकडच्या असतात ना त्या बायका ओटी भरतात. आता आमच्या नगरच्या तिकडं नाही भरत, त्यामुळे आम्ही फक्त पूजा करतो आणि मग फोटो वगैरे काढून जातो. पण त्या सातारकडच्या बायका त्यांची ओटी भरत असतात, पेपर वगैरे त्या टाकून राहत असतात. वडाचे पानं, जांभळं वगैरे त्यांच्याकडे असतात, त्यांनी त्या वाटी भरत असतात. तर पहा, असं आमचं झालेलं आहे व्हिडिओ आणि पूजा. आणि इकडं पहा अजून पण गर्दी आहे, 2:30पर्यंतच मुहूर्त आहे, तरी पण पहा इकडं किती गर्दी केलेली आहे बायकांनी. तर चला भेटूयात आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय कर. Bye, thank you for watching.